कवितेचं नाव आहे म्हातारा. म्हातारा म्हणायचे त्याला, कोठून आला ठाऊक नाही, नाव कधी हरवले त्याचे, त्याचे त्यास आठवण नाही. शिडी खालती कोठडीत एक लोटा एक ताट, जमीनगार झोपायाला डोक्याखाली वळकट. पोटखोल हात काड्या ढगाळ चड्डी जुनकट सदरा, रेषा बोळक्या तोंडावर अशातही तो कसा हासरा. दिवसरात्र सोबत राणी मालकाची कुत्री गोड, तिजवर जीव म्हाताऱ्याचा जोडी त्यांची किती अजोड. जिन्याखालीच एके दिवशी म्हातारा तो मरून गेला, रिकामी ठेवून गेला कोठी न सुतक कोणा माणसाला. राणी मुका जीव एकला सोडून दिले तिनेच पाणी, भेटीस गेली म्हाताऱ्याच्या वेडीच होती प्रेमदिवाणी. आक्रंदले सर्व हाय हाय, मालकीण रडली धाय धाय, अगे तू का गेलीस राणी, आमुचा वेळ जाता ना जाय. आहे तिच्या नावाची आज फुलवेल सुंदर रात राणी, म्हाताऱ्याची ना उरली मात्र जगात ह्या एक निशाणी. बेनाम आलेला धर्तीवर, बेनाम आलेला धर्तीवर, बेनाम असा निघून गेला, विसरतील कहाणी त्याची सारे, खंत उरात घेऊन गेला, खंत उरात घेऊन गेला.